मतदानाच्या पहिल्या दिवशी गाडीमधील रक्कम कुणाची? ती रक्कम नेली कुणी? पोलीस प्रशासन सुद्धा अनभिज्ञ. या प्रकरणाची चौकशी करणार पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कौठाळे यांचे वक्तव्य. दिनांक वीस नोव्हेंबरला मतदान होते. त्याच्या पहिल्या दिवशी एकोणीस तारखेच्या संध्याकाळी एम एच पंधरा जे डी बहात्तर त्रेपन्न ही चारचाकी गाडी येवला मार्गे वैजापूरकडे येत असताना वैजापूर येथील भाटी पेट्रोल पंपाजवळ या गाडीला अडविण्यात आले. अडवणाऱ्या गाडीचा क्रमांक एम एच शून्य चार एफ झेड बारा एक्केचाळीस ह्युंदाई I twenty ही गाडी व या गाडीमधून चार व्यक्ती उतरले. त्यांच्या गळ्यामध्ये कुठले तरी प्रशासनाचे कार्ड होते. याचे कारण असे की आम्हाला जी माहिती सूत्रांनी दिली ती त्यांनी लांबून बघितली होती. त्यानंतर सदरील वाहन क्रमांक एम एच पंधरा जे डी सात दोन पाच तीन वैजापूर पोलीस स्टेशनच्या परिसरात दहा ते पंधरा मिनटं थांबली व त्यानंतर सदरील गाडीमध्ये असलेली रोकड घेऊन ते वाहन समृद्धी मार महामार्गाजवळ गेल्यानंतर सदरील रक्कम पहिल्या गाडीतून दुसऱ्या गाडीमध्ये टाकण्यात आली, अशी खात्रीलायक माहिती सूत्रांनी दिली आहे. या प्रकरणात वैजापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कौठाळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी उत्तर दिले की त्या दिवशी आम्ही निवडणूक साहित्य वाटपाच्या कामात व्यस्त होतो, परंतु मी या प्रकरणाची चौकशी करतो. पण आता प्रश्न असा पडतो की त्या गाड्यांचा मालक कोण, ते पैसे कोणाचे आणि कोण घेऊन गेले, हा प्रश्न आजसुद्धा अनुत्तरितच आहे.